प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत जिल्ह्यातील 37,360 लाभार्थ्यांना पहिला हप्ता तसेच आदेशपत्राचं वितरण शहरातील तापडिया नाट्य मंदिरात होणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी दिली आहे.
जिल्हा परिषद सीईओ छत्रपती संभाजीनगर, आपल्या सगळ्यांना ऑलरेडी पंतप्रधान योजना संदर्भात माहिती आहे. आपण त्याचा एक मोठा कार्यक्रम उद्या तापडिया नाट्य मंदिरमध्ये घेणार आहे. जिल्हा स्तराचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. त्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे सगळे लाभार्थी आपण या ठिकाणी आमंत्रित करतोय आणि माननीय पालकमंत्री श्री संजयजी शिरसाट साहेबांच्या उपस्थितीमध्ये तसा कार्यक्रम होणार आहे. त्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये या वर्षी जवळपास 72,000 लोकांना पंतप्रधान आवास योजनामध्ये आपण लाभ देत आहोत. त्याच्या प्राथमिक स्वरूपात त्यांना मंजुरीपत्र या ठिकाणी भेटणार आहे. त्यासोबत आपल्या जितके बी लाभार्थी आहेत त्यांचं प्रशिक्षण पण त्या दिवशी होणार आहे, त्या ठिकाणी होणार आहे. यामध्ये तालुका लेवल पण आपल्या आमदारांची उपस्थितीमध्ये कार्यक्रम होतोय आणि ग्रामपंचायतमध्ये सरपंचची उपस्थितीमध्ये कार्यक्रम होतोय. अशा रीतीने पूर्ण ग्रामीण विकास विभागाचा एक मोठा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या प्रत्येक जिल्हा, प्रत्येक तालुका आणि ग्रामपंचायत स्तरावर होतोय. आणि या संदर्भात पुणेमध्ये माननीय अमित शाह साहेबांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा राज्य लेवलचा कार्यक्रम त्यांच्या उपस्थितीमध्ये होतोय आणि हे सगळा कार्यक्रम मध्ये सगळे लोक आमंत्रित आहे. आपण पण उपस्थित राहावं. धन्यवाद.